महाज्योती'च्या माध्यमातून होतकरू विद्यार्थ्यांचे स्वप्न साकार करू, मुख्यमंत्री फडणवीस. महाज्योतीच्या प्रशासकीय इमारतीचे भूमिपूजन. महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात महाज्योतीच्या प्रशासकीय इमारतीचे अनेक वर्षांपासूनचे स्वप्न आज आकारास आले आहे. येत्या काळात ही प्रशासकीय इमारत आधुनिक आणि विद्यार्थ्यांसाठी सर्व सुविधायुक्त ठरणार आहे. याला आपण इतर मागासवर्ग विभागाची स्थापना केल्यामुळे गती मिळाली. या विभागाच्या माध्यमातून होतकरू नवीन पिढी आकारास येईल, तसेच त्यांच्या स्वप्नांना बळ मिळून गगनभरारी घेता येईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. सदर येथील जिल्हा नियोजन भवन आवारात महाज्योतीच्या प्रशासकीय इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, महाज्योतीचे व्यवस्थापकीय संचालक मिलिंद नारिंगे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री बोलताना पुढे म्हणाले की ओबीसी समाजाला पुढे नेण्यासाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. यात प्रशिक्षण, स्वयंरोजगार यांचा समावेश आहे. ओबीसी समाजातील मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महाज्योतीची निर्मिती केली असून याला पुरेसा निधी उपलब्ध केला आहे. आज ओबीसी मुलांसाठी 60पेक्षा जास्त वसतिगृहे सुरू करण्यात आली आहेत. महाज्योतीतून प्रशिक्षण घेऊन मुले विविध स्पर्धा परीक्षेत यश संपादन करीत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. ओबीसी समाजाची नॉन क्रिमिलियर मर्यादा आपण 8 लाखांपर्यंत नेली आहे. ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी शासन तत्पर असल्याचे ते म्हणाले.
प्रशिक्षण संस्थेची इमारत या ठिकाणी तयार व्हावी, त्याचं भूमिपूजन हे नुकतंच आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि नागपूरच्या या सिव्हिल लाईन्सच्या भागामध्ये येत्या काळामध्ये या दोन्ही इमारती अतिशय सुंदर अशा प्रकारचं, आधुनिक अशा प्रकारचं ज्याचं डिझाईन आहे आणि सर्व प्रकारे आमच्या ओबीसी समाजाला ज्या केंद्रातनं न्याय देता येईल अशा प्रकारच्या सगळ्या व्यवस्था ज्या ठिकाणी आहेत, अशा प्रकारची संस्था आज उभारण्याचं काम या भूमिपूजनाच्या माध्यमातून आपण सुरू केलं आहे. खरं म्हणजे 2014ला ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून मी पहिल्यांदा शपथ घेतली आणि कामकाजाला सुरुवात केली, त्यानंतर पहिलं काम जर मी काही केलं असेल तर राज्यामध्ये ओबीसी मंत्रालय मी स्थापन केलं. ओबीसी समाज जो राज्यातला बहुसंख्य बहुजन अशा प्रकारचा समाज आहे, 350 वेगवेगळ्या जाती या ओबीसी समाजाला रिप्रेझेंट करतात. अशा सगळ्यांचा हा एक मोठा समूह आहे, पण या समूहाकरता लक्षित अशा प्रकारचा राज्यात कुठलाच कार्यक्रम नव्हता. या समाजाच्या उत्थानाकरता लक्षित अशा प्रकारची कुठलीच व्यवस्था नव्हती. आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की ओबीसी मंत्रालय स्थापलं पाहिजे आणि या मंत्रालयातनं काही लक्षित कार्यक्रम हे आपण ओबीसी समाजाकरता हातामध्ये घेतले पाहिजेत, ज्यातनं समाजाची सामाजिक आर्थिक प्रगती ही साधण्याकरता वेगवेगळ्या योजना आपल्याला सुरू करता येतील आणि त्यातनं चांगल्या प्रकारे आपल्याला समाजामध्ये आमची जी नवीन पिढी आहे या पिढीच्या जीवनाला एक आकार देता येईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचं केवळ महत्त्व आपल्याला सांगितलं नाही, तर महात्मा ज्योतिबा फुले हे उत्तम समाजसुधारक तर होतेच, पण ते अत्यंत उत्तम व्यवसायी होते. त्यांनी व्यवसायामध्येही अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम करून दाखवलं होतं आणि म्हणून त्यांची इच्छा होती की समाजातला आमचा प्रत्येक व्यक्ती हा केवळ शिकला पाहिजे इथपर्यंत नाही, तर तो स्वतःच्या पायावर देखील उभा राहिला पाहिजे, अशा प्रकारची त्यांची इच्छा होती. आणि म्हणून या समाजाला कुठेतरी सुशिक्षित करण्याकरता, समाजाला पुढे नेण्याकरता या ठिकाणी आपण वेगवेगळ्या योजना सुरू केल्या. आणि मग भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या नावाने आपण एक भत्ता योजना सुरू केली की शिक्षणामध्ये जरी आपण स्कॉलरशिप दिली तरी मुलांना राहायची व्यवस्था नसेल तर मग त्यांना त्या ठिकाणी भत्ता द्यायचा आणि त्यांची रहिवासाची व्यवस्था करायची, कॉलेजची फी द्यायची, अशा अनेक योजना त्या ठिकाणी आपण सुरू केल्या. प्रशिक्षणाच्या योजना सुरू केल्या, स्वयंरोजगाराच्या योजना सुरू केल्या. आणि अशातच ज्यावेळी आपण आपल्या लक्षात आलं की आपण बार्टीसारखी एक संस्था चालवतो, त्या संस्थेतनं चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं, त्याच धर्तीवर सारथी सुरू केली. त्यामुळे आपल्या सगळ्या या बहुजन समाजाकरता, ओबीसी समाजाकरता आपल्याला या ओबीसी विभागाच्या अंतर्गत एक लक्षित संस्था देखील सुरू केली पाहिजे की ज्या संस्थेतनं हे कार्यक्रम आपल्याला प्रभावीपणे राबवता येतील.
मला या डायसवर राजकारण करायचं नाही आहे. बबनराव तायवाडेंनी सांगितलं की जोपर्यंत या राज्यात देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होणार नाही, हा त्या ठिकाणी बबनरावजींनी सांगितलं. अरे कमीत कमी बबनरावजीचं ऐकायला पाहिजे होतं. बबनरावजी खरं तर मोर्चा काढला, मोर्चामध्ये बर्वेजी तुमचाही फोटो बघितला मी, तुम्हाला जावं लागलं गोष्ट वेगळी आहे, पण मोर्चामध्ये देवेंद्रजी काय टीका केल्या की आता आमचं बघा विदर्भाचं आरक्षण गेलं, मराठवाड्याचं आरक्षण गेलं, सारंच गेलं, ओबीसीवर सारा अन्याय देवेंद्रजी या ठिकाणी आपल्या सरकारने केला. खरं तर मला या ठिकाणी जे मोर्चा काढणारे होते त्यांना बबनरावांनी सांगितलं, मी सांगितलं, माननीय देवेंद्रजींनी हेच सांगितलं, 2 सप्टेंबरचा GR जो आहे त्या GR ला खऱ्या अर्थाने जेवढे त्या ठिकाणी ओबीसी शिष्टमंडळ आलं त्या शिष्टमंडळाला सांगितलं की 2 सप्टेंबरच्या GR हा 4 जिल्ह्यापुरता आहे, हैदराबाद गॅझेट पुरता आहे. या GR फक्त खराखुरा ओबीसी मधला कुणबी समाज, कुणबी मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी, जो खराखुरा कुणबी समाज आहे त्यालाच त्या ठिकाणी प्रमाणपत्र मिळणार आहे. पैसा कांगावा केला की जरा ज्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र पेटून काढण्याचा प्रयत्न केला, पण खऱ्या अर्थाने या राज्याच्या 18 पगड जातींना माहिती आहे की आता राजकारण चालू झालं आहे. राजकारणाकरता लोक पुढ्या शकतात आहे, राजकारणाकरता लोक मोर्चा काढतात आहे, सरकारला बदनाम करण्याचं काम करताय. पण आमच्या देवेंद्रजींनी खऱ्या अर्थाने ओबीसी समाजाला आश्वस्त केलं आहे की जोपर्यंत देवेंद्रजीचं सरकार आहे, आमचं सरकार आहे, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहे, तोपर्यंत आमच्या समाजावर अन्याय होऊ शकत नाही.
महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे बोलताना म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने महाज्योती संस्थेच्या स्वतंत्र इमारतीची पायाभरणी आज झाली आहे. हा ऐतिहासिक क्षण आहे. नागपूरच्या भूमीवर आता महाज्योतीची भव्य 7 मजली प्रशासकीय इमारत तयार होणार आहे. हा केवळ वास्तूचा नव्हे तर शैक्षणिक प्रगतीचा पाया घालणारा क्षण असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।